Willbert Properties तुमच्यासाठी घेऊन गेली असा कोकणातल्या कणकवलीत घर घेऊची सुवर्णसंधी. कणकवली मार्केट, रेल्वे स्टेशन, हायवेपासून जवळच आम्ही तुमच्यासाठी घेऊन इलो 1 BHK आणि 2 BHK फ्लॅटचो भव्य प्रोजेक्ट कामत विश्व 2. मनात भरात असा एलिव्हेशन आणि ता पण एकदम प्राईम लोकेशनात. मार्केट जवळ असान पण शांतता जपणारो आमचो प्रोजेक्ट असा. खूप मोठा गार्डन, ता पण चिल्ड्रन्स प्ले एरिया असलेला, बारक्या मोठ्या सगळ्यांसाठी खेळाक, बोलाक आणि रिलॅक्स होक हक्काची जागा. बिल्डिंगच्या आजूबाजूक मोकळी जागा, भव्य पार्किंग, 24 तास पाणी अशा वैशिष्ट्यांनी आमचो प्रोजेक्ट भरलेलो असा. हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, मच्छी मार्केट जवळच असल्यामुळे तुमका रवण्यासाठी आणि गुंतवणूक म्हणून ह्यो प्रोजेक्ट चांगलो असा. उत्तम क्वालिटी आणि प्राईम लोकेशनाक असणारा तुमचा घर बुक करण्यासाठी Willbert प्रॉपर्टीजच्या खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.